व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. करमाक माढा येथील करमाळा आणि त्या करमाळ्याचं एक गाव कुर्डू नावाचं हे गाव आहे. या कुर्डू गावामध्ये हे अवैध मुरुम उत्खनन होत होतं. गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून हे काळं काम चालूच होतं. हा उरफाटा धंदा अगदी राजरोसपणे काही जण करत होते. आता झालं काय की त्या करमाळामधल्या एक पोलीस उपअधीक्षक आहे, I P S अधिकारी आहेत अंजली कृष्णा. या अंजली कृष्णा यांनी तिथे धाड मारली. बरं, यांनी धाड मारण्या अगोदर करमाळ्याचे तहसीलदार, तिथले आणखी काही अधिकारी यांनी ते मुरुम उत्खनन करणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या तहसीलदारांना, त्या अधिकाऱ्यांना, तलाठ्यांना दमदाटी झाली आणि जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. यानंतर अंजली कृष्णा त्या गावामध्ये पोहोचल्या आणि अंजली कृष्णांनी ते अवैध उत्खनन मुरुमाचं थांबवलं. याचा राग उत्खनन करणाऱ्यांना आला आणि त्यांनी एका अत्यंत नावाजलेल्या जबाबदार अशा मंत्र्याला फोन लावला. आता हे मंत्री कोण, तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. काय वाटतं तुम्हाला, काय घडलं असेल पुढे? मूळ विषय, मूळ मुद्दा इथूनच सुरू होतोय मित्रांनो, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा देखील कसा माजोरडा आहे हे सत्य समोर येईल. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्याकडे जशी अरेरावी चालत असते रोहित पवारांसारख्यांची, त्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन अजित पवारांचा गट देखील वागत आहे आणि ते सगळं अजित पवार यांच्या समर्थनामुळेच सुरू आहे, हे सुद्धा आज तुम्हाला व्हिडिओतून कळेल. तेव्हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक महत्वाची गोष्ट शेअर करायची आहे मित्रांनो तुमच्यासोबत. प्रिया मराठे या अत्यंत सुप्रसिद्ध अशा अभिनेत्रीचं पहाटेच साडेचार वाजता निधन झालं. कॅन्सरला ती जो लढा देत होती कॅन्सरशी, तो अयशस्वी ठरला आणि तिचा दुर्दैवी अंत झाला. वयाच्या अडतीसाव्या वर्षी एखादा व्यक्ती कॅन्सरने जातो. त्याच दिवशी दुपारी साधारण एक अडीच तीनच्या सुमारास मित्राचा फोन आला की त्याची आई देखील गेली आणि ती देखील कॅन्सरनेच. म्हणजे एकाच दिवशी दोन कॅन्सरचे पेशंट्स दगावले. गंभीर प्रकरणं आहेत हे सगळे आणि म्हणूनच आम्ही वारंवार विनंती करत असतो मित्रांनो की कॅन्सरशी लढा देणारे हे जे रुग्ण आहेत ना, यांना फक्त पैशांची मदत नको असते, यांना मानसिक आधार देखील गरजेचा असतो, यांना बळ देणं खूप गरजेचं आहे. सोबतच यांचे जे नातेवाईक आहेत ना, यांचे जे कुटुंबातले सदस्य आहेत, जे त्यांच्या या लढ्यामध्ये त्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्यांच्यासाठी झटत आहेत, त्यांची मदत करणं पण खूप गरजेचं आहे. एकदा आहे ना, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये एक चक्कर मारून बघा, परिस्थिती लगेच लक्षात येईल. काही जण असे आहेत ज्यांच्याकडे अजिबातच पैसे नाही आहेत, खायला नाही आहेत, राहायला नाही आहेत, झोपायला नाही आहेत, चपला नाही आहेत पायामध्ये. अशा लोकांची मदत करण्यासाठी आपण पुढे आलेलो आहोत. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. काय होतं ना की प्रिया मराठे गेल्या, आता अडीच तीन वर्ष आम्ही इंडस्ट्रीमध्ये एकत्र काम केलेलं आहे. मध्यंतरी एक मराठी सिरियल मी लिहित होतो ज्यामध्ये प्रिया काम करत होती. अनेकदा सेटवर भेट व्हायची, आम्ही बोलायचो. त्यामुळे त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं मला की आपण प्रियासाठी काहीच करू शकलो नाही. त्याचप्रमाणे मित्राची आई गेली त्याच दिवशी, वाईट वाटतं आपण काहीच करू शकलो नाही, किमान आता तरी करूया का असं मनात घेतलेलं आहे. आणि म्हणून मी एक स्वतंत्र लढा सुरू केलेला आहे या रुग्णांसाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी. तर मग यामध्ये तुम्हाला जर काही योगदान द्यावं वाटलं तर अवश्य द्या. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला दिलेला आहे, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, सहकार्य पाठवावं वाटतं, नक्की पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट न विसरता व्हॉट्सअपला आम्हाला नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल, पावती बनवून आपल्याला त्याचा व्यवस्थित हिशोब मांडता येईल. चला मुद्द्याला सुरुवात करूया.
अंजली कृष्णा कुर्डू गावामध्ये गेल्या, अवैध उत्खनन करणाऱ्या त्या सर्व गुन्हेगारांना त्यांनी रोखलं. आता हे पाच पंचवीस जण तिथं गर्दी जमलेली, पण अंजली कृष्णा ह्या I P S अधिकारी, साहजिकच त्यांच्यासोबत पोलिसांचा फौज फाटा असणारच. त्यामुळे आधी जसं तहसीलदाराला धमकावून यांनी हाकलून लावलं होतं त्या गावातून, तसं अंजली कृष्णा यांना हे हाकलू शकत नव्हते. कायदेशीर कारवाई आहे. अशा वेळी काय करायचं, तर मग त्या उत्खनन करणाऱ्या लोकांनी थेट अजित पवार यांना फोन केला आणि तो फोन स्पीकरवर टाकला, स्पीकर मोडवर. तिकडून अजित पवार अंजली कृष्णा यांना असं म्हटले की तुझी हिंमतच कशी झाली कारवाई करायची, ताबडतोब ही कारवाई थांबव, नाहीतर मी तुझ्यावर कारवाई करेन. अंजली कृष्णा यांनी अजित पवार यांना विनंती केली काय की सर, हे जे काही तुम्ही दुसऱ्याच्या फोनवरून स्पीकरवरून मला ऐकवत आहात, माझ्या व्यक्तिगत मोबाईल नंबरवर तुम्ही फोन करा आणि मग बोला. अजितदादा पवार यांनी अंजली कृष्णा यांना व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल करून परत एकदा अजित पवार यांनी अंजली कृष्णा, ज्या I P S अधिकारी, महिला I P S अधिकारी कारवाई करत होत्या, गुन्हेगारांच्या विरोधात त्या उभ्या होत्या, त्यांना धमकावलं, ताबडतोब कारवाई बंद करा अन्यथा तुमच्यावर कारवाई होईल. बराच काळ तिथे राडा झाला. यानंतर ती ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली, अजितदादांनी जे धमकावलं होतं त्याची. साहजिकच काही पत्रकारांनी अजितदादांना प्रश्न करायला सुरुवात केली. यावर अजितदादांचं जे स्पष्टीकरण आहे ते अत्यंत हास्यास्पद आहे. अजितदादांनी काय स्पष्टीकरण दिलं की तिथली परिस्थिती चिघळू नये म्हणून मी त्यांना सांगितलं की कारवाई थांबवा. मित्रांनो, अवैध काम थांबवणं यानं जर परिस्थिती चिघळणार असेल तर आपला समाज हा कुठल्या दिशेने जातोय याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. बीड या जिल्ह्याचे अजितदादा पवार हे पालकमंत्री आहेत, मात्र आजही बीड जिल्ह्यामध्ये राजरोसपणे वाळू माफियांची टोळी कार्यरत आहे, उघड सत्य आहे. अशा अनेक घटना अनेक वेळा बाहेर येतात.
मनोज जरांगे यांचे मेहुणे, यांचे यांच्या बायकोचा भाऊ हा स्वतः बीड, परभणी आणि जालना या तीन जिल्ह्यातून तडीपार आहे. त्याच्यामुळे वाळू माफिया असल्यामुळे मग आता प्रश्न असा पडतो की माफिया तयार कसे झाले, आणि जर तयार झालेलेच आहे तर यांना अभय कोण देत आहे? घ्या आलं सत्य समोर तुमच्या. आता अंजली कृष्णा यांनी कारवाई केल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करू असं अजितदादा पवार बोलले. प्रकरण चिघळलं. मीडियामध्ये याची काहीच बातमी नाहीये. तुम्ही टीव्हीवर कदाचित ही बातमी ऐकली पण नसेल, बघितलीच नसेल, आलंच नाहीये काही. त्यानंतर अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक अमोल मिटकरी पुढे आले. नेहमीसारखंच येते, अजितदादा पवार यांनी कुठलंही विधान केलं की मिटकरी समोर येतात आणि बडबड सुरू करतात. मिटकरी समोर आले आणि मिटकरींनी एक स्पेशल मागणी केलेली आहे. काय तर अंजली कृष्णा यांचे यू पी एस सीच्या दरम्यान परीक्षा देत असताना आणि परीक्षा पास झाल्यानंतर त्यांनी जी शैक्षणिक कागदपत्र दिलेली आहेत ती एकदा पडताळून बघा, तपासा आणि त्यांचं जात प्रमाणपत्र तपासा. एक व्यक्ती आयुष्यामध्ये कठोर मेहनत घेतो, दिवस रात्र अभ्यास करतो, वेगवेगळ्या विषयांचं सखोल निरीक्षण करतो, ते आत्मसात करतो, परीक्षा देतो, पास होतो, ट्रेनिंग घेतो, कायद्याचं शिक्षण घेतो आणि मग त्या अधिकार पदाचा वापर करायला सुरुवात करतो. हे अमोल मिटकरींसारखे कोणती परीक्षा देऊन नेते झाले हो? आमदार आहेत हे, मागच्या दरवाजाने आमदार आहेत, हे कोणत्या निवडणुकीत लढून आलेले आहेत? यांनी निवडणुकीची तरी परीक्षा दिलेली आहे का? मग यांना काय अधिकार आहे एका महिला I P S अधिकाऱ्याचे शैक्षणिक आणि जात वैधता प्रमाणपत्र मागण्याचे? तर हा सर्व मूर्खपणा सुरू आहे. मात्र आता यावर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस काय ॲक्शन घेतात हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघूया देवेंद्रजी यावर आता काय भाष्य करतात ते, कारण हे प्रकरण इथेच थांबेल असं वाटत नाहीये. कारण अनेक जण त्याच गावातले अनेक जण असं उघडपणे बोलत आहेत की बीडचीच म्हणजेच मस्साजोगची पुनरावृत्ती कुर्डू गावामध्ये होती की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली होती, अशी वेळ वेळ आली होती तिथे. मात्र सुदैवाने असा काही प्रसंग तिथे घडलेला नाही. पण अजितदादा पवार ज्या प्रकारे या माफियांचं समर्थन करत आहेत हे अशोभनीय आहे आणि एका जबाबदार नेत्याने अजिबातच असं वागू नये असं आमचं मत आहे. बाकी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या लोकांना जे म्हणायचंय ते ते म्हणतच राहणार की दादांनी केलं ते योग्यच केलं. माफियांना समर्थन देणं, याला योग्य केलं असं म्हणणं म्हणजेच आपला समाज हा आता अराजकतेकडे वळायला लागलेला आहे असा यातून एक स्पष्ट अर्थ निघतो. बाकी या घटनेवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा कमेंट्स करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर नक्की करा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलच्या तिथे उपचार घेणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आपण सरसावलेलो आहोत. त्यांच्या मदतीसाठी, त्यांच्या समर्थनासाठी, त्यांना धीर देण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी. तेव्हा या सत्कर्मामध्ये आपण भरभरून साथ द्यावी एवढीच विनंती. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला आहेत, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं नक्की द्या. काळजी घ्या. सध्या पावसाचा जोर पुन्हा वाढलेला आहे. आपल्या चिमुरल्यांची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. सध्या व्हायरल फीवर आणि व्हायरल आजार खूप होत आहेत, तेव्हा शक्यतोवर गरज नसताना इकडे तिकडे फिरू नका आणि कुटुंबाची काळजी घ्या, एवढीच विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.